लाभ आहे त्या माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी. या उलट बजेट हा त्रेचाळीस हजार कोटी आहे. आम्ही ज्या वेळेला ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला राज्यातील अडीच कोटी महिला माझ्या माता भगिनींना या योजनेअंतर्गत लाभ मिळेल असा प्राथमिक हा आमचा अंदाज निश्चितपणाने होता. आज तगत आमच्याकडे एक कोटी चाळीस लक्ष पेक्षा जास्ती अर्ज हे प्राप्त झालेले आहेत विभागाकडे आणि ज्या स्थानिक सगळ्या शासकीय यंत्रणा आहेत त्या माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे. माझी आपल्या माध्यमातून राज्यातील सर्व माता भगिनींना मला आश्वासित करायचंय की याला लागणारी संपूर्ण तरतूद ही राज्य सरकारने केलेली आहे. अर्थ विभागाने या संदर्भामध्ये कुठलाही कधीही आक्षेप घेतलेला नाही. लागणारा जो निधी आहे साधारणपणे या वर्षाला लागणारा जो निधी आहे याची तरतूद ही अर्थ विभागाने निश्चितपणाने केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी. या उलट मी आपल्या माध्यमातून सांगेन की आम्ही ज्या वेळेला विभाग म्हणून ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला आम्ही एकवीस ते साठ हा वयोगट प्रस्तावित केला होता. त्याच्यावर ज्या वेळेला अर्थ व नियोजन मंत्री अजितदादांकडे बैठक झाली त्यावेळेला त्यांनी हा साठ वरून पासष्ट करावा अशा सूचना या त्यांनी दिल्या आणि साठ आणि पासष्ट या वयोगटातील जर लाभार्थ्यांची आम्ही संख्या काढली तर ती साधारणपणे साडे चौदा लाख होते. त्याच्यामुळे उलट त्यांच्या सूचनेनुसार साडे चौदा लाख लाभार्थ्यांची संख्या वाढली, ती कमी झालेली नाही आणि कुठलाही आक्षेप कधी घेतला गेलेला नाही. जी तरतूद केली जावी ती निश्चितपणाने केली गेलेली आहे.
आरोप करतायत की या योजनेमुळे इतर सगळ्या योजना बंद पडतील, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची ती पण केवळ या योजनेच्या प्रसिद्धीमुळे किंवा या योजनेसाठी म्हणून सरकार इतर योजनांकडे डोळे झाकते.
जर खऱ्या अर्थानं विरोधकांना शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची इच्छा असती तर ती त्यांनी त्यांच्या त्यांच्या पदाच्या कार्यकाळामध्ये पण दिली असती. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल किंवा आज शेतकऱ्यांना जी वीज सवलत मिळणार आहे किंवा त्यांना ज्या इतर पीक विमा योजना आहे, एक रुपयामध्ये पीक विमा, याला सुद्धा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत कुणीही आपण सांगावं की या योजनेमुळे आधीच्या कुठल्या योजना बंद करण्यात आलेल्या आहे असं एकही उदाहरण विरोधकांना देता येणार नाही. संजय गांधी निराधार योजना असेल, तुमची वयोश्री योजना असेल, या सगळ्या आधीसारख्या कार्यरत आहेत. त्याच्यामुळे कुठलीही प्रचलित योजना किंवा चालू असणारी योजना बंद करून ही योजना राबवण्यात आलेली नाहीये. उलट ज्या दिवसापासून ही योजना घोषित करण्यात आली तेव्हापासून याच्यावर विरोधकांनी जास्तीत जास्त आक्रमण केले, पण सर्वात जास्ती नोंदणी करायला सुद्धा त्यांचेच मतदारसंघ पुढे येत आहेत. तेच आमदार त्या ठिकाणी सर्वात जास्त नोंदणी करतायत. त्यामुळे एका बाजूला तुम्ही या योजनेवर
नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व माझ्या लाडक्या बहिणी, सर्व मैत्रिणी, सर्व माझा मित्रपरिवार, सर्व भाऊ बहीण आणि माझे ज्येष्ठ आणि वरिष्ठ, आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे माझ्या Technical Surekha दोन हजार बावीस या यूट्यूब चॅनलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठ्या तीन गुड न्यूज मी घेऊन आलेली आहे. तर एक तर तुम्हाला समोर दिसतच आहे की आता सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे होळीनिमित्त साडी. आता सर्व लाडक्या बहिणींना साडी मिळणार आहे. होळीनिमित्त सर्व लाडक्या बहिणींना आता साडी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तर तर ती कशी मिळणार, केव्हा मिळणार यावर आपण सविस्तर व्हिडिओ तर आणणारच आहोत, परंतु आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाच्या तीन आनंदाच्या बातम्या मी सांगणार आहे. तर सर्वात पहिली बातमी तर मी तुम्हाला दिलेलीच आहे की आता सर्व लाडक्या बहिणींना साडी ही मिळणार आहे. तर परंतु त्यासाठी तुम्हाला तुमचं जे रेशन कार्ड आहे, तुमचं रेशन कार्ड हे तुमचं ई के वाय सी असणं हे गरजेचं आहे. आपण पुन्हा सविस्तर बघूच याच व्हिडिओमध्ये की साडीसाठी आपल्याला काय काय रिक्वायरमेंट आहे, म्हणजे काय काय आवश्यकता आहे की त्या गोष्टी तुम्ही पूर्ण केल्या पाहिजे तरच तुम्हाला साडी मिळणार आहे. हे तर आपण व्हिडिओच्या शेवटी बघणारच आहोत. तत्पूर्वी आपण आता बघूया दुसरी गुड न्यूज. तर दुसरी गुड न्यूज काय आहे, तर फेब्रुवारीचा हप्ता. आता जसं की मी तुम्हाला कालच जो व्हिडिओ अपलोड केला त्यामध्ये सांगितलंच होतं की आता जर नाही आलेला आहे, एकच दिवस राहिलेला आहे फेब्रुवारीचा, असं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत म्हटलं आणि अठ्ठावीस एकच दिवस राहिलेला आहे, अठ्ठावीस तारीख. तर बघा बरोबर तसेच झाले. आणि आता आदिती तटकरेंचा तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघितलेलाच आहे. तर आदिती तटकरे काय सांगत आहे की आता मी डी बी टी केलेलं आहे, डी बीची डी बी टीची आता वर्गवारी झालेली आहे, आता सर्व पात्र बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आता म्हणजे बघा, सर्व लाडक्या बहिणींना आता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता हा लवकरच जमा होईल. तर पहिल्याच आठवड्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता येणार असे प्रसार माध्यमातून आपल्याला माहिती मिळालेली आहे. आणि आता स्वतः आदिती तटकरे ज्या आहेत महिला व बालविकास मंत्री, त्या स्वतः सांगत आहेत की डी बी टी आम्ही लवकरच आम्ही करत आहोत, केलेली आहे, लवकरच आम्ही डी बी टी केलेली आहे. तर जसं की अजितदादा पवार यांनी तर म्हटलंच होतं की मी चेक दिलेला आहे तीन हजार पाचशे कोटी रुपयांचा, आणि आता तो चेक म्हणजे तो चेक वर्ग झालेला आहे आणि तो त्या विभागाकडे म्हणजे महिला व बालविकास विभागाकडे त्यांनी पाठवला होता. आणि आता स्वतः आदिताई सांगत आहे की तो चेक तुम्हाला माझ्याकडे आलेला आहे आणि लवकरच तुम्हाला मी आम्ही डी बी टी करणार आहोत, तर तुम्ही काळजी करू नका, असं स्वतः आदिती तटकरेसुद्धा सांगत आहेत की चिंता करू नका, काळजी करू नका. आणि तांत्रिक अडचणींमुळे हा उशीर झालेला होता. आणि लाडक्या बहिणींना मिळणार आहे साडी, जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे की होळीनिमित्त तुम्हाला साडी मिळणार आहे. तर बघा, साडी मिळण्यासाठी तुम्हाला तुमचं जे रेशन आहे ना, रेशन कार्ड आहे आणि तुम्ही ज्या दुकानावरून रेशन घेतात, जे किराणा घेतात, तुम्ही आपलं रेशन कार्ड घेऊन जाऊन तुम्ही जिथून किराणा घेतात, रेशन घेतात, त्या रेशन दुकानावर जाऊन तुम्हाला सर्वात आधी तुमचं ration card E K Y C करायचं आहे. आणि जर तुमचं ration card E K Y C असेल तरच तुम्हाला ही साडी मिळणार आहे. तर ई के वाय सी कसं करायचं हे तुम्हाला नाही येत असेल अजून पण, तर मी तुम्हाला पुन्हा त्यासाठी सेपरेट व्हिडिओ घेऊन येते लगेचच. परंतु बघा, लवकरच आता हा साडी वितरणाचा पण कार्यक्रम होणार आहे. तर होळीनिमित्त तुम्हाला साडी सरकार देणार आहे, महाराष्ट्र सरकारने. आता तुमचा जो सण आहे, आनंदाचा सण, तो तुम्हाला आनंदात साजरा व्हावा म्हणूनच तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना आपलं महाराष्ट्र सरकार देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ठरवलं की आता सर्व लाडक्या बहिणींना ही साडी मिळणार आहे. तर कारण की बघा काय झालेलं, अपात्र ज्या बहिणी होत्या, ज्या बहिणी अपात्र होत्या की ज्या बहिणी वेल सेटल, म्हणजे वेल सेटल म्हणण्यापेक्षा ज्या बहिणींना आवश्यकता नाही आपण असं म्हणूया, ज्या बहिणींना लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची आवश्यकता नाही अशा बहिणी आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेल्या आहे. अशा जवळजवळ नऊ लाख बहिणी आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता सरकारचा म्हणजे भरपूर पैसे हे सरकारचे आता वाचणार आहेत. त्यामुळे सरकार आता तुम्हाला ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना सरकारने साडी देण्याचे ठरविले आहे. तर लाडकी बहीण तुम्ही ज्या म्हणजे ज्या बहिणी पात्र आहेत त्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्तासुद्धा लवकरच येणार आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला साडी मिळणार आहे. आणि आणि तिसरी गोष्ट, तिसरी आनंदाची बातमी म्हणजे बघा, तिसरी आनंदाची बातमी आहे की सर्व लाडक्या बहिणींना आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे सुद्धा पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहेत. तर आता सर्व लाडक्या बहिणींना मिळणार बघा, फेब्रुवारीचा हप्ता पण मिळणार मार्च महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये आणि त्यासोबतच तुम्हाला साडीसुद्धा मिळणार. आणि तुम्हाला तिसरं काय आहे आनंदाची बातमी, तर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा या योजना म्हणजे गॅस सिलेंडरचे जे पैसे आहेत ते सुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर अशा तीन गुड न्यूज तुम्हाला दिलेल्या आहेत आणि भरपूर तुम्हाला व्हिडिओज दिसत आहेत की आता तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत, परंतु आता तुम्हाला मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये फक्त तुम्हाला फेब्रुवारीचाच हप्ता पंधराशे रुपयाचा येणार आहे, हे मात्र सत्य अपडेट आहे. तर सत्य अपडेट जाणून घेण्यासाठी सर्व माझ्या लाडक्या बहिणी, सर्व माझे भाऊ बहीण, सर्व माझे मित्रपरिवार आणि माझे ज्येष्ठ वरिष्ठ तुम्ही जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तरच तुम्हाला अशी सर्व खरी माहिती मिळत राहील. आणि जर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये माझ्या चॅनलचे व्हिडिओज जर बघायचे असतील तर तुम्ही बेल आयकन दाबा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल ऑप्शनवर तुम्ही सिलेक्ट करा, ऑल नोटिफिकेशन तुम्ही ऑन करा, तरच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये माझे सर्व खऱ्या अपडेटचे व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील. आणि बहिणी माझ्या सर्व कमेंट मात्र करा हां, एकवीसशे रुपयांची आवश्यकता आहे, एकवीसशे रुपये गरज आहे. तुम्ही जेवढी कमेंट कराल तेवढं सगळं सरकारला मिळेल, समजेल तुमच्या अडचणी, तुम्हाला गरज आहे म्हणजे सरकार ताबडतोब त्यावर निर्णय घेणार. कारण की आता तीन तारखेपासनं आता हे जे बजेट अधिवेशन सुरू होणार आहे तीन तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत, म्हणजे त्यामध्ये ते निर्णय घेतील आणि तो निर्णय फायनल डिसिजन करतील की सर्व लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये, कारण की आता अपात्र बहिणी ज्या आहेत त्या वगळण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे सरकारचा भरपूर मोठा निधी हा सेव्हिंग होणार आहे. पैसे तेवढे जमा म्हणजे सेव्ह होतील, वाचतील तेवढे पैसे, आणि मग ते पैसे सरकार तुम्हाला एकवीसशे रुपये हे तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्या सगळ्या ए टू झेड जितक्या बहिणी बघतील व्हिडिओ, जितके भाऊ व्हिडिओ बघतील तितक्या सगळ्यांनी कमेंट करा की कृपया करून एकवीसशे रुपयाचा हप्ता पाठवा, असं तुम्ही सगळ्यांनी कमेंट करा, म्हणजे जेणेकरून सरकार लवकर फायनल डिसिजन घेणार आणि तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार. आणि सर्व हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा हां, सर्व बहिणी सर्व भाऊ हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा हां. तुम्हाला खरी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरून सतत मिळत राहील आणि लवकरच घेऊन येते तुमच्यासाठी पुढचा व्हिडिओ. तर आपण आपली सगळ्यांची काळजी घ्या आणि आपण सगळेजण आनंदी राहा आणि आपण सगळ्यांना आनंद देत राहा. So thank you very much.